नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजे Yogesh Satam स्वागत करतोय माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आत्ता जस्ट घरी पोहोचलो आणि मला एक कॉल आलेला आहे, Snake कॉल. सुदर्शन कदम म्हणून आपल्या इकडचे सर्व मित्र आहेत, ते राहायला जरा थोडे लांब आहेत. तर त्यांनी मला एक व्हॉट्सअपला लोकेशन पाठवलेलं आहे, त्यांच्या घराजवळ एक साप निघालेला आहे. तर मी आत्ता जस्ट पोहोचलो, तर मी असंच जरा जाऊन चेक करतो की कोणता साप आहे. तोपर्यंत तो तिथे येईलच, बघूया कोणता साप आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. कुठं आहे?
इकडे तोंड आहे, इकडे इकडनं इकडनं तो बघा.
इकडे तोड आहे. होय, हे बघा.
अजगर आहे.
हां.
अजगर.
जर हे टॉर्च पकडा. जरा मित्र रेकॉर्डिंग करशील का?
सेफ्टी पाठीमागे आहे.
हा, तो कुठे म्हटलं?
तोंड इथे आहे.
आतमध्ये आहे तिकडे.
हा, आतमध्ये आहे.
याच्या खाली आहे का?
बडी.
पिशवी लागते का?
माझ्या गाडीच्या मागे आहे ना एक बॅग आहे. गाडीच्या डिक्कीत आहे, डिक्कीत आहे, डिक्कीत.
जरा लांब करा.
मोठा आहे बऱ्यापैकी. त्यामध्ये काय पिशवी आहे का? ती पिशवी पण जरा बाहेर काढ. अजून काय नाही ना?
उघडलं बघ.
ते पिशवी
तू काढ.
नाही.
चावी.
लागेल. ओके.
कोणाला दिसलं साप?
केला.
ह्याला thank you तुम्ही बोलवल्याबद्दल. सापाला मारलं नाहीत आणि सर्पमित्रांना कॉल केला त्यामुळे तुमचे धन्यवाद. Thank you.
हे क्लोज फोटो काढ ना तोंडाचा.
तुमचा काय याचा का?
नाही त्याचा क्लिअर येईल.
अरे जीप काढ ना. हा शाबास.
असा काढ जीभ वगैरे.
तसंच का?
हा Python आपण थोड्या वेळापूर्वीच Rescue केला होता. आता आपण ह्याला Release करूया. चालतंय, चला. पॉट व्हाळ कुठे आहे? त्या साईडला का?
अरे बंद झाला की काय?
झालं बंद.
स्क्रीन ऑफ आहे काय?
हा, तो स्क्रीन ऑफ करतो.
ऑन आहे ना कॅमेरा?
हा ना.
मग का मग शूट बंद.
नाही चालू नाही.
हो, व्हिडिओ चालू.
क्लिअर दिसेल. जबरदस्त.
कडक ना, भारी वाटतं चालताना.
कडक. बघ ना साईज बघ ना. आता राईट लेफ्ट जाईल तो मग.
ये हा.